हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, मसाला भाजलाय मी मगाशी. आता घेऊन चालली, जरा झोप खाल्ली थोडीशी, पडली खाली. घेऊन चालली आता बारीक करायला डंकत डंकात डंकात. चला उरक माऊली. चला, चालली कुटायला मसाला. हे बघा, धने, खडा मसाला, जिरी, शहाजिरी, बडीशेप, वेलदोडे सगळं घेतलंय बा तळून. हे सगळा खडा मसाला आहे, जिरी, वेलची. हे खोबरं पण घेतलंय बघा तळून. लसूण घेतलाय वेगळाच बांधून. हे बघा, कांदा घेतलाय भाजून चांगला तेलात, बघा कसं भाजून घेतलाय. आणि ही मिरच्या पण भाजून घेतल्या. चला, आता चालली मी कुटायला. कुठून येते आता मिरच्या ही. आणला मसाला करून, हे बघा.
झालं, संपलं.
हे बघा, आली कुठून मसाला घेऊन. 1.5 किलो मिरची होती, 4 किलो मसाला भरला. म्हणजे किती? दीड, तीन, 1.5 किलो जादा भरलं. म्हणजे त्यात ती धन, खोबरं, लसूण, खडा मसाला, त्याचं वजन भरलं ना. 4 किलो मसाला झाला. 1.5 किलो मिरची होती, बेगडी अर्धा होती आणि लवंगी 1 किलो होती. तर एवढा झाला 4 किलो मसाला आहे बघा, मस्त झालाय. वास लय छान येतं ताज्या मसाल्याचा. गरम करून आणलेल्या मसाल्याचा वास लय छान येतो. वास एकदम मस्त येतोय. चला तर मग, झाला एकदाचा मसाला करून. झाला एकदाचा मसाला करून आले. दिवस गेला आज त्या मसाल्यात तेवढ्या 1.5 किलो मिरचीत. आणि कालचा एक दिवस गेला ती निवडायला, ती नीटनेटकं कराय, लसूण सोलाय. आज परत ती खोबरं बारीक करा, अमकं करा, ती एक एक वस्तू तळा, त्यातच गेला दिवस आज. भाजला आणि ठेवला.
परत मिरच्या वाळवाय घे अजून ठेवाय गेली सून, ती ठेवून आणल्या, वाळवून आणल्या. जरा ओलसरच वाटत होत्या मिरच्या भाजून घेतल्या तरी. अगोदर आणल्या होत्या पण शिरवाळच पडलं, परत आणल्या घरात, परत भाजल्या, परत ठेवल्या. किती उद्योग इथं मुंबईला. गावाला आपलं वट्यावर टाकलं की दिवसभर करा ना काय वाटत नाही. चला झाला एकदाचा, जाऊ द्या, केला एकदाचा. होता मसाला शिल्लक होता माझा, पण म्हणलं पावसाळ्यात परत कमी पडल्यावर काय करायचं. ते इकतच्या मसाल्याचं कोण भाजी खात नाही, लय चावण्याची इथं चांगली लागत नाही म्हणते ती इकतच्या मसाल्याचं. चला तर मग झाले आता आणला करून मसाला. हे बघा, एकदाची कटकट केली ही.